मित्रांनो नमस्कार डिजिटल डी जी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे मित्रांनो मागील काही महिन्यापूर्वी महा डी बी टी या वेब पोर्टलवर बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपासाठी ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले होते त्यावेळी त्या पोर्टलवर काही टेक्निकल खराबी असल्यामुळं त्या ठिकाणी अनेक शेतकरी बांधवांना ह्या स्प्रे पंपासाठी मुदतवाढ देण्यात आली होती अनेक वेळा मुदतवाढ देऊनही अनेक शेतकरी बांधवांना बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपासाठी ऑनलाईन अर्ज सादर करता आले नसल्याच्या अनेक तक्रारी शेतकरी बांधव बांधवांकडून येत होत्या त्यावेळी त्या ठिकाणी स्प्रे पंपासाठी ऑनलाईन अर्ज सादर करता आले नसले तरी आता मात्र तुम्हाला बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची संधी आहे मित्रांनो महाडी बी टी या शेतकरी पोर्टलवर आता बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपासाठी ऑनलाईन अर्ज सुरू झालेले आहेत तुम्हाला देखील या बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंपाचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच तुमचा ऑनलाईन अर्ज सादर करून द्या जेणेकरून तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल मित्रांनो ऑनलाईन अर्ज सुरुवात करण्यापूर्वी हा बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप कसा असतो या संदर्भातील माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत हा अशा प्रकारचा बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप माझ्या एका मित्राला मिळालेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता की या पंपामध्ये कोणकोणत्या प्रकारचं साहित्य असतं आणि याची पॅकेजिंग कशी असते हा जो बॅटरी ऑपरेटेड स्प्रे पंप आहे हा शंभर टक्के अनुदानावर मिळालेला आहे आता आपण अशा प्रकारच्या पंपासाठी महाडीबीटी वेब पोर्टलवर ऑनलाईन अर्ज कसा सादर केला जातो या संदर्भातील स्टेप बाय स्टेप माहिती जाणून घेणार आहोत तर गुगलच्या सर्च बारमध्ये हा ई बी पी फार्मर असा शब्द टाका सर्च करा अशी लिंक येईल त्यावरती क्लिक करा अशा प्रकारचा एक वेबसाईटचा इंटरफेस जो आहे तो या ठिकाणी ओपन होईल आता या ठिकाणी दोन प्रकारे लॉग इन करता येतं एक आहे वापरकर्ता आय डी आणि दुसरा आहे आधार क्रमांक तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वापर कर, वापरकर्ता आय डी किंवा आधार क्रमांकाचा उपयोग करून लॉग इन करण्यासाठी तुम्हाला आधी नवीन अर्जदार म्हणून नोंदणी करावी लागते तुम्ही जर नवीन अर्जदार म्हणून नोंदणी केली नसेल तर या ठिकाणी तुम्हाला लॉग इन करता येणार नाही तर आता प्रश्न तुम्हाला असा पडला असेल की नवीन अर्जदार नोंदणी कशी करावी तर या संदर्भात देखील आपण सविस्तर माहितीचा व्हिडिओ बनवलेला आहे ही माहिती जाणून घेण्यासाठी तुम्हाला महाडीबी टी रजिस्ट्रेशन डिजिटल डिजी हे बघा असा किवड टाकून तुम्हाला सर्च करायचं आहे तीन महिन्यापूर्वी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि यामध्ये मी सविस्तर माहिती दिलेली आहे की महा महाडीबीटीवरच्या ज्या योजना आहेत त्या योजनांचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी नोंदणी कशी करावी त्यानंतर यासाठी आय डी पासवर्ड कसा मिळावा या, या संदर्भातील सविस्तर माहिती मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही बघू शकता एकदा का तुम्ही नोंदणी केली की तुम्हाला युजर आय डी आणि युजर आय डी पासवर्ड मिळतो त्याआधारे तुम्ही या ठिकाणी लॉग इन करू शकता किंवा महाडी बी टीवर रजिस्ट्रेशन करताना तुमचा आधार क्रमांक त्या ठिकाणी रजिस्टर करावा लागतो त्या आधार क्रमांकाच्या साहाय्याने देखील तुम्ही त्या ठिकाणी लॉग इन करू शकता तर आता या ठिकाणी आपण आधार क्रमांकाच्या साहाय्याने लॉग इन करणार आहोत तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण या ठिकाणी लॉग इन झालेलो आहोत आता या ठिकाणी करायचं काय तर अर्ज करा या बटनावरती क्लिक करा त्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पर्याय तुम्हाला दिसतील त्यापैकी कृषी यांत्रिकीकरण या पर्यायासमोर दिसत असलेला बाबी निवडा या पर्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आता मुख्य घटक म्हणून तुम्हाला कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य हा पर्याय निवडायचा आहे तपशिलामध्ये मनुष्यचलित अवजारे यंत्रसामग्रीमध्ये पीक संरक्षण अवजारे आणि मशीनचा प्रकार या ठिकाणी मॅन्युअल स्प्रेअर नॅपसॅक बॅटरी ऑपरेटेड स्प्रेयर तर हा पर्याय निवडायचा आहे तुम्ही स्वचलित नॅपसॅक फॉर्णी पंपही निवडू शकता किंवा मॅन्युअल स्प्रेयर नॅपसॅक निवडू शकता हे तर झाले बॅटरी ऑपरेटेड त्यानंतर या ठिकाणी अनेक काही पर्याय आहेत पॉवर नॅपसॅक स्प्रेअर जे आहेत तर ते इंजिनवर चालणारे देखील या ठिकाणी आहेत या ठिकाणी तुम्ही बघू शकता आ, बारा ते सोळा लिटर क्षमतेचा हा एक स्प्रेयर पंप आहे त्यानंतर पॉवर ऑपरेटेड स्प्रेयर सोळापेक्षा जास्त लिटर पॉवर नॅपसॅक स्प्रेअर पॉवर ऑपरेटेड स्प्रेअर आठ ते बारा लिटर तर या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे पॉवर स्प्रेयर पण आहे बॅटरी ऑपरेटेड पण आहे आणि सौरचलित फवारणी पंप पण आहे तुम्हाला जो या ठिकाणी लागत असेल ज्याची गरज असेल तो तुम्ही या ठिकाणी निवडू शकता उदाहरणार्थ मी या ठिकाणी मॅन्युअल स्प्रेयर नॅपसॅक बॅटरी ऑपरेटेड स्प्रेयर हा या ठिकाणी निवडला त्यानंतर मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराच्या खरेदी करणार नाही पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र राहणार नाही याची मला जाणीव आहे या ठिकाणी या वाक्यासमोर दिसत असलेल्या चौकटी टीक करा आणि अर्ज जतन करा अर्ज जतन न केल्यानंतर तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे तुम्ही जर नवीन असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला तेवीस पॉईंट साठ रुपये एवढी फी या ठिकाणी तुम्हाला गव्हर्नमेंटला भरावी लागणार आहे आणि जर तुम्ही या अगोदरच ही फी भरलेली असेल फी भरल्यानंतर तुम्हाला कोणत्याही योजनेचा लाभ मिळाला नसेल कोणत्याही योजनेचा याचा अर्थ महा डीबीटी या वेबसाईटवरील कोणत्याही योजनेचा लाभ मिळाला नसेल तर तुम्हाला त्या ठिकाणी कोणतेही शुल्क भरण्याची गरज नाही अर्ज जतन केला की लगेच तुमचा अर्ज त्या ठिकाणी मी अर्ज केलेल्या बाबी या सदरामध्ये जातो आणि तेथून मग तुम्ही तुमची पावती जी आहे ती या ठिकाणहून जनरेट करू शकता या ठिकाणी अशा प्रकारची पोच पावती असते तुम्ही या ठिकाणहून डाउनलोड करू शकता तुम्ही जर नवीन असाल तर मात्र तुम्हाला तेवीस पॉईंट साठ एवढे पैसे भरून त्या ठिकाणी ही पावती डाउनलोड करता येणार आहे तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी जाणून घेतलेलं आहे की बॅटरी ऑपरेटेड फॉरणी पंप किंवा इतर जेही पंप असतील इंजिनवर चालणारे किंवा सौरचलित तर यासाठी ऑनलाईन अर्ज सादर कसा करावा लागतो धन्यवाद